महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीला संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत मानलं जातं. नवरात्र उत्सवात या देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. हिंदू धर्मातील हा सर्वात मोठा देवीचा उत्सव मानला जातो. मात्र तुम्हाला माहीत आहे का, आई तुळजाभवानीला नवरात्र उत्सव सुरू होण्याच्या 8 दिवस आधी झोपवलं जातं. हे जाणून घेण्यासाठी vedh.com ला फॉलो नक्की करा. दिनांक 14 सप्टेंबर 2025 पासून महाराष्ट्राची आई तुळजाभवानीच्या मंचकी निद्रेस प्रारंभ झाला. संध्याकाळी 7 वाजता आई साहेबांना पंचामृताचा अभिषेक घालून त्यानंतर 8 वाजता 16 घरातील मुख्य भोपे पुजाऱ्यांच्या हस्ते मानाच्या आरतीने आईला ओवाळून त्यानंतर आईच्या सर्वांगाला भंडारा लावून पुजाऱ्यांनी आईला खांद्यावर घेऊन चांदीच्या पलंगावर निद्रा दिली. या निद्रेस घोर निद्रा असंही म्हणतात. यानंतर देवी शांत झोप घेते. ती मंचकी निद्रेतून थेट भाद्रपद अमावस्येला म्हणजे नवरात्र उत्सवातील घट स्थापनेच्या आदल्या दिवशी आईला उठवलं जातं. या काळात देवीची झोपमोड होणार नाही याची दक्षता पुजारी घेत असतात. त्यामुळे मंदिरातील वातावरण शांत असतं. ही घोर निद्रा महिषासूर राक्षसाचा वध करण्याच्या आधी दिली जाते, कारण महिषासूर राक्षस देवतावर अत्याचार करत असतो. हे वाढते अत्याचार पाहून ब्रह्मा, विष्णू आणि महेश देवीला रक्षण करण्याची विनवणी करतात. म्हणून देवीला महिषासूर राक्षसासोबत लढण्यासाठी 9 दिवस बळ मिळावे. तसेच या 9 दिवसात देवी 24 तास जागी असते, म्हणून त्याआधीच देवीला विश्रांती मिळावी यासाठी तुळजापूरच्या भवानी मातेच्या मंदिरात देवीला मंचकी निद्रा देण्याची परंपरा आहे. संपूर्ण जगात ही एकमेव चलमूर्ती आहे. ही देवी वर्षातून 3 वेळा तब्बल 21 दिवस पलंगावर जाऊन निद्रा घेत असते. या निद्रा 2 प्रकारच्या मंचकावर म्हणजे पलंगावर होत असतात. त्यात पहिला चांदीचा मंचक असतो आणि दुसरा लाकडी मंचक असतो. तुम्हाला ही विशेष माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.